हेडलाईन्स नंतर बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी Nashik मधून आहे. Nashik मध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरामध्ये रस्त्यांना नद्याचं स्वरूप आलेलं आहे. मंदिर परिसरामध्ये पाणी साचल्यामुळे भाविकही अडकलेत. Nashik च्या त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये मुख्य रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय. विशेष म्हणजे उद्यापासून पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होणार असून त्या पार्श्वभूमीवरती मंदिर प्रशासन आणि छोट मोठे छोटे मोठे व्यावसायिकांची तयारी सुरू आहे, लगबग सुरू आहे. असं असताना पूर्वसंध्येला पावसामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. प्रांजल कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, एकूणच Nashik मध्ये जोरदार पाऊस कोसळल्याचं पाहायला मिळतं. त्र्यंबकेश्वरमध्ये जी परिस्थिती पाहायला मिळते त्यामुळे भाविक सुद्धा या ठिकाणी अडकल्याची भीती आहे. काय परिस्थिती नेमकी?
तृप्ती, आपण जर बघितलं तर त्र्यंबकेश्वर हे आद्य ज्योतिर्लिंग म्हणून याची ओळख आहे. श्रावण महिना खरं तर इथे श्रावण महिन्यामध्ये अगदी परराज्यातून सुद्धा इथे भाविक जे आहेत ते दाखल होत असतात आणि महादेवाचं ते दर्शन घेत असतात. उद्यापासून या श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती आज खरं तर रविवार आहे, त्यामुळे सुट्टीचा मुहूर्त साधत अनेक भाविक आज तिथे दाखल झालेले होते. मात्र पण जर बघितलं तर त्र्यंबकेश्वरमध्ये काल सकाळपासूनच अतिवृष्टी होतीये. काल दिवसभरामध्ये एकशे एकसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद ही त्र्यंबकेश्वरमध्ये झाली होती. तर आज सकाळपासून देखील बहात्तर मिलीमीटर एवढा पाऊस त्र्यंबकेश्वरमध्ये पडलेला आहे. त्यामुळे त्र्यंबकेश्वर शहरातील रस्त्यांना नदीचं रूप हे आलेलं आहे. अनेक दुकानांमध्ये पाणीही शिरलेलं आहे. त्यामुळे अनेक भाविक जे आहेत ते इथे अडकून पडलेले आहेत. खरं तर छोटे मोठे व्यावसायिक असतील यासोबतच मंदिर प्रशासनाची श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवरती सर्व तयारी सुरू आहे, सर्व लगबग ही सुरू आहेत आणि एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे आता पावसाने देखील इथे जोरदार हजेरी अशी लावल्याचं दिसून येत आहे. तृप्ती.
निश्चित धन्यवाद प्रांजल संपूर्ण माहितीसाठी.